तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बार्शी शहर पोलीस ठाणे येथे एक मोटरसायकल गेली अशी तक्रार प्राप्त झाली होती त्यानुसार बार्शी शहर पोलिस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता सदर गुन्ह्याचा तपास डीबी पथकातील प्रवीण साठे हे करत होते तपास करत असताना त्यांना आणि बीच्या टीमला त्या टीममध्ये दे सचिन देशमुख उदार पवार आजी शेख माने असे होते आणि त्यांना एक संशयित ट्रॅक्टर एक व्यक्ती घेऊन थांबलेला दिसला त्याच्याकडे कर विचारपूस करत असताना तो उडा उत्तर देत होता त्याचं नाव वैभव फुंड असे होते तो काटे सावरगाव येथील आहे तुळजापूर तालुका त्याला ताब्यात घेतलं विचारपूस केली त्यानं सदर गुन्ह्यातील मोटरसायकल चोरीचा गुन्हा कबूल केला आणि त्यांना जवळपास एकूण चोरी केलेले एकूण सहा ट्रॅक्टर तुम्ही पाहता या ठिकाणी टोटल सहा टॅक्टर आपण जप्त केलेले आहेत वैरा पोलिस ठाणे सोलापूर तालुका पोलीस ठाणे आणि तामरवाडी पोलिसांनी अशा वेगवेगळ्या ठिकाणी ट्रॅक्टर चोरीचे गुन्हे दाखल आहेत सहा ट्रॅक्टर एक मोटरसायकल आणि एक ब्लोअर असं जवळपास बत्तीस लाख तीस, तीस हजाराचा मुद्देमाल या डीबी पात जप्त केलेला आहे सगळ्यांचा तपास मान्य पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी आपण पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर सर आणि बार्शी उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सायकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली डीबीचे टीमने केलेला आहे